नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे आपण इंटरेस्टिंग रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड बघायला तुम्हाला खूप म्हणजे खूप मज्जा येणार आहेत, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण बघतो की अनिशासुद्धा काव्याच्या घरी आलेली असती अभ्यास करण्यासाठी, कारण दोघींचेही पेपर आहेत, त्यामुळे त्या दोघी सोबतच अभ्यास करणार होत्या. आणि तेवढ्या तिथे पार्थही येतो आणि त्यांचं काहीसं काहीसं बोलणं चालू असतं. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो की ठीक आहे बालिके, तुम्ही उद्याच्या युद्धाची तयारी करा, आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. आणि हे ऐकून मात्र त्या अनिशाला खूप म्हणजे खूप हसायला येतं. इकडे अनिशा म्हणते की वा जीजू, तुम्ही सॉलिड हसवतात हं. अनिशा म्हणते की खरंच सकाळपासून उद्याच्या पेपरचं ना मला खूप टेन्शन आलं होतं आणि पण आता तुमच्यामुळे ना जरा रिलॅक्स वाटतंय जीजू, you are too good असं म्हणून ती पार्थला मिठी मारत असते. लगेच काव्यामध्ये हात करते. पार्थचं लक्ष तिच्याकडेच असतं आणि ही काव्या म्हणते की काय काय चाललंय तुझं? काव्या म्हणते की तुला यांच्यामुळे बरं वाटतंय. पार्थही तिला चिडवतो, ऐकलं का, माझ्यामुळे यांना बरं वाटतंय. इकडे पार्थ म्हणतो क्या बात आहे अनिशा, तुम्हाला माझ्यामुळे बरं वाटतंय, ऐकूनच मला बरं वाटलं, द्या टाळी. टाळी द्यायला जातोस तर लगेच काव्यामध्ये हात घेते आणि त्याची टाळी बाजूला करते. इकडे ही काव्या म्हणते की झालं हसून खिदळून झालं का चाललंय, देशमुख काहीच कसं वाटत नाही हो तुम्हाला, माझ्यासमोर तुम्ही माझ्या मैत्रिणी बरोबर फ्लर्ट करताय. आणि पार्थ म्हणतो मी काहीही करेल, तुम्ही का जेलस होताय? आणि इकडे हे बघून अनिशाला हसायला येतं आणि पार्थ लगेच टॉपिक चेंज करतो आणि म्हणतो की उद्या परीक्षा आहेत ना प्रिलिम्सची, अभ्यासाला लागा, हे हे पुस्तक अभ्यास करा, कळलं ना? आणि पार्थ म्हणतो की इकडे तिकडे लक्ष देऊ नका, आम्ही बाहेर जाऊन काम करतो म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. हा पार्थ म्हणतो की एक मिनिट, आणि त्याचं त्याचं लॅपटॉप घेतो आणि अनिशाला म्हणतो की बाय. आणि इकडे काव्याला म्हणतो की अभ्यास करा आणि काव्या म्हणते की निघा. इकडे ही अनिशा म्हणते की कोणीतरी खूपच जलस होतंय. आणि इकडे ही काव्या म्हणते की गप बस अनिशा, आल्या आल्या चावटपणा करू नकोस हा, ग पुस्तक हातात घेऊनच बसली मी 24 तास, चल रिव्हिजन करूया. इकडे ह्या रिव्हिजन करायला जातात. त्यानंतर इकडे आपण रम्याला असं उदास बसलेलं बघतो आणि तेवढ्यात तिथे तिची आई येते, काहीतरी घेऊन येते. आणि रम्या म्हणते की आई, नंदिनी म्हणते तसं खरंच ती तो हार परत घेऊन येईल का ग? वसू आत्या म्हणतात की रम्या ती वायफळ बडबड करते, नको लक्ष देऊ. वसू आत्या म्हणतात की हे घे सफरचंद खा. आणि इकडे रम्या खात नाही आणि म्हणते की असं कसं म्हणतेस ग तू आई? रम्या म्हणते की मागच्या वेळेस विसरलीस का दीपक, त्याचं प्रकरण जेव्हा घरात गाजलं होतं तेव्हा आपण गाफील राहिलो. ती नंदिनी तिने आकाश पाताळ एक केला आणि तो कोण सँडी त्याला घेऊन आली. सगळी चक्र आपल्या विरोधात फिरायला लागली. वसू आत्या म्हणतात की हे बघ रम्या, त्यावेळची गोष्ट जरा वेगळी होती. सँडीला नंदिनीने गल्ली बोळातून शोधून आणलं होतं. आणि वसू आत्या म्हणतात की आता ती हार शोधती हार. वसू आत्या म्हणतात की तो हार आता केव्हा साता समुद्रापलीकडे उडून गेला. वसू आत्या म्हणतात की तिला तो हार मिळणारच नाहीये. इकडे रम्या म्हणते की आई, तुला एक खरं सांगू की ती जेव्हा जेव्हा असं म्हणते ना, ही नंदिनी बोलून नाही करून दाखवते, तेव्हा माझा कॉन्फिडन्सच लूज होतो. वसू आत्या म्हणतात की तू नको का टेन्शन घेऊस रम्या. वसू आत्या म्हणतात हे बघ, नंदिनीच्या बाबतीमध्ये जो काही तमाशा करायचा होता तो करून झालाय ना. आता आपलं टार्गेट आहे काव्या. आणि त्या सुनीताला फोन करायला पाहिजे आणि तिचा पत्ता मिळवायला पाहिजे आणि तिला भेटायला पाहिजे. इकडे वसू आता लगेच फोन करायला जातात. थांब थांब, मी लगेच फोन करते. रम्या म्हणते अगं थांब, आपण तिला सांगायचं काय, आपण कोण बोलतोय. वसू आत्या म्हणते की ते माझ्यावरती सोड ना, चल फोन करूया. इकडे वसू आत्याने लगेच फोन केलेला असतो आणि त्या कानाला लावतात. रम्या म्हणते की स्पीकरवर ठेव, स्पीकरवर. इकडे ही सुनीता क्लायमॅक्सलेल्या लोकांना सांगत असते की आमच्याकडची सिनेमन कॉफी खूप फेमस आहे, एकदा ट्राय करा हा. पुढे तिच्या फोनची रिंग वाजते. इकडे ती रिंग वाजते आणि लगेच ती फोन उचलते आणि म्हणते की हॅलो, कोण बोलतंय. इकडे वसू आत्याने आवाज चेंज केला असतो आणि म्हणते की हॅलो मॅम, मी नंदन टूर्स अँड ट्रॅव्हल्समधनं बोलते. मला ना आमच्या ट्रॅव्हल्समधून 3 डेज आणि 4 नाईटचं ते मनालीचं पॅकेज लागलंय मॅम. ती सुनीता म्हणते की फेक कॉल करू नकास, I am not interested, okay. इकडे हे वसू आत्या म्हणतात की मॅम मॅम, फेक कॉल नाही येतो मॅम. आणि ही म्हणते की तुम्ही ॲड्रेस देता का आम्हाला, आम्ही तिकीट तुमच्या पत्त्यावरती पाठवतो. ही वसू आत्या म्हणतात की काय ॲड्रेस आहे. आणि इकडे ही रम्या लगेच वही आणि पेन घेऊन बसते आणि ती सुनीता म्हणते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, मला तुमच्या ऑफर्समध्ये इंटरेस्ट नाहीये. आणि इकडे ही वेटर्स तिला म्हणते की मॅम, ही सँडविचची ऑर्डर कुठल्या टेबलवर द्यायची आहे. आणि हे वसू आत्या ऐकून घेते. ती म्हणते की टेबल नंबर 3 ला दे. ही म्हणते की तुमचं रेस्टॉरंट आहेत का मॅम? ती म्हणते की हो आहेत. मग त्याचं नाव काय आहे? सुनीता म्हणते it's none of your business. ती सुनीता म्हणते की हे बघा, परत जर फोन केलात ना तर मी पोलिसांना कळवे, ठेवा फोन आता. आणि ती यांचं बोलणंच ऐकून घेत नाही आणि फोन कट करते. आणि रम्या म्हणते ही नाही तीच सुनीता असणार, जोरडी कुठली, एक शब्द प्रेमानं बोलता येत नाही तिला. आणि इकडे वसू आत्या म्हणतात जाऊ देत ना रम्या, आपल्याला काय तिच्याशी संसार करायचा आहेत का? रम्या म्हणते की अगं पण फोन करून काही उपयोगच झाला नाहीत ना. वसू आत्या म्हणतात की तुझा ना हाच प्रॉब्लेम आहे, एखादी गोष्ट करत असताना कान आणि डोळे कधीच उघडे ठेवत नाहीत तू. आणि इकडे रम्या म्हणते की म्हणजे, वसू आत्या म्हणतात म्हणजे फोन चालू होता तेव्हा ती सुनीता त्या वेटर्सला काय म्हणाली, ऑर्डर टेबल नंबर 3 वरती द्या. याचा अर्थ काय होतो, काय कळलं तुला यातनं? ती रम्याला काय ढेळ कळलं, काहीच कळत नाही तिला आणि चालली. रम्या म्हणते की याच्यावरून काय कळायला हवंय. वसू आत्या म्हणतात की खरंच बिंडोक आहेस तू, खरंच बिंडोक आहेस. इकडेही म्हणते की आपण जेव्हा तो व्हिडिओ बघितला तेव्हा काव्या कुठे बसली होती, त्या कॅफेत ना.
ही वसुंधरा आत्या म्हणते की ते कॅफे ते सुनीताचं कशावरून नसेल. इकडे रम्या म्हणते की हो ग, अगं चटकन माझ्या लक्षातच आलं नाहीत ग हे. वसू आत्या म्हणतात की आता आपल्याला ते कॅफे कुठे आहेत हे कळलं पाहिजे, म्हणजे सुनीतापर्यंत आपल्याला पोहोचता येईल. ही रम्या म्हणते अगं त्या कॅफेचे नाव फक्त काव्यालाच माहिती आहे, काही आपल्याला सांगणार नाही. शिवाय त्या व्हिडिओमध्ये कॅफेचं नाव कुठेच दिसलं नाहीत आपल्याला, मग कसं कळणार आपल्याला? आणि ही वसू आत्या म्हणतात की रम्या, काव्याची मैत्रीण आली आहेत ना घरी? रम्या म्हणते कोण ती अनिशा? रम्या म्हणते की तिचं काय? ही वसू आत्या म्हणते की काव्या ज्या कॅफेमध्ये जात होती त्या कॅफेचं नाव या अनिशाला नक्कीच माहित असणार. वसू आत्या म्हणतात जर काव्याने आपल्याला त्या कॅफेचं जरी नाव सांगितलं नाहीत ना रम्या, तरी आपण अनिशाकडून त्या कॅफेचं नाव काढून घेऊ शकतोस, नाही का? इकडे म्हणते करेक्ट आहे, आता ती अनिशाच आपल्याला त्या कॅफेचं नाव सांगेल. इकडे यांचं चालू असतो प्लॅन ते कॅफेचं नाव शोधण्याचा. आणि त्यानंतर इकडे ही नंदिनी त्यांच्या घड्या घालत असते आणि तेवढ्यात तिला एखादा कोणाच तरी फोन येतोय आणि ती म्हणते की हॅलो, कोण बोलतंय? आणि ही नंदी तिकडनं तो बोलतो की ज्याने तुमचा हार विकत घेतला तो. इकडे ही म्हणते की तुम्ही, तिला थोडंसं गडबडून जाते आणि म्हणते की तुमचं नाव काय आहे सर, आणि तुम्ही भारतात आहात ना? आणि हा म्हणतो की माझं नाव वेदांग, सध्या सोशल मीडियावर या हाराचं डिझाईन फिरतंय, ते पाहूनच मी तुम्हाला फोन केला. आणि इकडे हा म्हणतो की बाय the way madam, तुम्ही मला असं का विचारलात की मी भारतात आहेत की नाही? तो म्हणतो की तुम्हाला काही माझ्याविषयी माहिती आहे की तुम्ही ओळखतात का मला? इकडे नंदिनी म्हणते की नाही नाही, फक्त तुम्ही हा तुम्ही येणार आहात एवढंच मला माहिती आहे. इकडे ही नंदिनी म्हणते की सर मला तुम्हाला भेटायचं होतं आणि त्याच हाराबद्दल मला तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचंही होतं. तो म्हणतो की बोला ना, काही बोलायचं होतं ना, बोला ना आता. नंदिनी म्हणते की नाही नाही प्लीज, आपण भेटूनच बोलूयात का? ही नंदिनी म्हणते की खूप महत्वाचा विषय आहे सर आणि खूप नाजूक आहेत विषय, मला तुमच्याशी ना भेटूनच बोलायचं होतं. आणि हा म्हणतो की नाही मॅडम, कसं आहे ना, उद्या रात्रीचं माझं फ्लाईट आहे ऑस्ट्रेलियासाठी. आणि इकडे ही थोडीशी घाबरून जाते आणि म्हणते की उद्याच निघतायत तुम्ही? तो म्हणतो की हो, म्हणूनच तर नाही भेटताय ना. ही म्हणते की एक काम करूयात ना सर, उद्या सकाळी आपण भेटूया का प्लीज? प्लीज सर, मी फार वेळ नाहीत घेणार तुमचा, अगदी 20 मिनिटातच काम होईल माझं. ती म्हणते की काय ना सर, खूप महत्वाचा विषय हा आणि मला तुमच्याशी भेटूनच बोलावं लागेल. तो म्हणतो की ओके मॅडम ओके, तुम्ही एवढं इन्सिस्ट करतायत तर ठीक आहे, भेटूया उद्या आपण. इकडे नंदिनीला खूप आनंद झालेला असतो आणि ती म्हणते की thank you thank you sir. तो म्हणतो की मॅडम वेळ आणि पत्ता मी तुम्हाला कळवतो. आणि इकडे ही नंदिनी ते मान्य करते आणि म्हणते की हो हो हो, प्रॉब्लेम नाही. तिने म्हणते की तुम्ही सांगाल तिथे येते मी सर. तो म्हणतो की बाय, गुड नाईट. तीही म्हणते की गुड नाईट बाय आणि दोघेही फोन ठेवून देतात. इकडे ही नंदिनी म्हणते की आता मला आशा आहेत की तो आजींचा हार नक्की मिळेल. इकडे ही नंदिनी हार मिळवण्याच्या आनंदात असते आणि आता ह्या दोघी किचनमध्ये काय करतायत प्रेक्षकांनो, अनिशा आणि काव्या, बघूयात चला आता. ही काव्या अनिशावर चिडते आणि म्हणते की अनिशा जरा स्पीड लाव ना, पटपट कर ना गोष्टी. काव्या म्हणते की आपण चौथीची स्कॉलरशिपची परीक्षा नाही देणार आहेत.
UPSC ची परीक्षा देणार आहे, IAS व्हायचंय की नाही? ही काव्य म्हणते, काय हे, इथे एक एक मिनिट महत्वाचा आहे ग. तुला पण अशी रात्री चहा प्यायची हुक्की आली का? आणि ही म्हणते अनिशा, ए शहाणे, तू पण तर कॉफी पितेस ना. इकडे ही काव्या थोडी गडबडून जाते आणि म्हणते की तू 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 पण चहा पितेस ना, मग मलाही तुझी पाहून हुक्की आली आणि मग मग मी पण कॉफी पिते. अनिशा म्हणते, हो का, इथे एक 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 मिनिट खूप महत्वाचं आहे असं म्हणतेस आणि स्वतः दुसऱ्यांसाठी कॉफी बनवतेस. अनिशा म्हणते की मला काय वाटलं, तुला काय वाटलं, मला काही कळत नाही का काव्या? अनिशा म्हणते, तुला जर काही कॉफी स्वतःला प्यायची असती ना, अशी चटचट बनवली असती आणि पटपट प्यायली असती. ही अनिशा म्हणते, तू ही जी काही घोटून घोटून अशी कॉफी बनवतेस ना, पार जिजूंसाठी बनवतेस ना? ही काव्या म्हणते, गप ग अनिशा, काहीतरीच असतं ग तुझं. आणि काव्या म्हणते, तुला ना तुझ्या तोंडाला चिकटपट्टी लावूनच या घरात आणलं पाहिजे. उगाच आगाऊपणे काहीतरी बडबड करत असते. आटप पटकन, चहाकडे लक्ष दे तोपर्यंत मी. आणि लगेच अनिशा म्हणते, मी पार्थला कॉफी देऊन येते ना. ही काव्या म्हणते, गप ग, आणि तिथून निघून जाते. इकडे ही मात्र चहा उकळत असते आणि बघा आता रम्या आलेली असते. रम्या म्हणते की हे अनिशा हाय. आणि अनिशा तिच्याकडे बघून स्लोली म्हणते की हाय. रम्या म्हणते, चहा बनवतेस का? आणि ही अनिशा काही नीट उत्तर देत नाही आणि म्हणते की वाईन बनवते. <laughs> रम्या म्हणते काय? अनिशा म्हणते, इतका समोर उकळताना तुला चहा दिसतोय तरी पण काय प्रश्न विचारतेस तू? मला आहे तर तुझी रम्या. रम्या म्हणते की बोलण्याच्या बाबतीत काव्याची मैत्रीण अगदी शोभून दिसतेस तू. रम्या म्हणते, काय मग बाकी, उद्या परीक्षा आहेत ना तुमची, अभ्यास वगैरे झाला की नाही? आणि अनिशा म्हणते की तुला खरंच माझ्या अभ्यासाची एवढी काळजी आहे रम्या? रम्या म्हणते, काव्याने माझ्याबद्दल उलट सुलट भरून ठेवला वाटतं तुझ्या डोक्यात. रम्या म्हणते की एनिवेज तुम्हाला दिसलेस म्हणून तुला बघायला आले होते. आणि ही रम्या म्हणते, अगं पण तू चहा का पितेस, मी तुला कॉफी बनवून देऊ का? माझ्या हातची ना सिनेमन कॉफी एकदम. आणि तेवढ्यात अनिशा म्हणते की हो हो, हातची सिनेमन कॉफी जगभरात फेमस आहे हे माहिती आहे. अनिशा म्हणते की पण मला नकोय, thanks. रम्या म्हणते की गरज नसती ना तरीची लायकी दाखवली असती. रम्या मनोमन म्हणते की आता नाही, आता गोड बोलून सगळं काढून घ्यावं लागेल रम्या. ही रम्या रिलॅक्स आणि ही तेवढ्यात निघून जाते. आणि तेवढ्यात रम्या म्हणते की अच्छा. इकडे ही रम्या म्हणते की अनिशा, तुमची परीक्षा वगैरे झाल्यावर आपण कुठे जाऊयात की चिल करायला, कॅफे वगैरे असं. रम्या म्हणते की I will take you out. आणि ही इकडे अनिशा म्हणते की सॉरी. ही म्हणते की पण मी काव्यासोबतच कॅफेमध्ये जाते. ही म्हणते की तिच्यासोबतच नेहमीच जाते ना तू, एखाद्या साध्या कॅफेमध्ये वगैरे जात असेल तुम्ही. आणि ही म्हणते की पण मी तुला बेस्ट कॅफेमध्ये घेऊन जाईल. ही रम्या म्हणते की तुला रील्स वगैरे बनवायला आवडतात ना, कॅफेमध्ये ना कमाल. आणि तेवढ्यात ही अनिशा म्हणते की ए हॅलो. ही म्हणते की मी आणि काव्या जगातल्या बेस्ट कॅफेमध्ये जातो प्लीज. आणि ही रम्या म्हणते हो का? रम्या म्हणते असं कुठल्या कॅफेमध्ये जाता का तुम्ही? आणि ही अनिशा सांगून देते बँड्रामध्ये तक्ष, ते फक्त आम्ही दोघीच जातो. ही अनिशा म्हणते की काय ग, तू का माझ्यामध्ये इतका इंटरेस्ट घेतेय? अनिशा म्हणते मी काही तुझ्या बरोबर चिल वगैरे करायला येणार नाहीये तर.
की ईशा म्हणते की don't even try. ही रम्या म्हणते की इडियट, मी तरी कशाला जाते तुझ्यासोबत कॅफेमध्ये. ही रम्या म्हणते की पण जे मला हवं होतं ते मिळालं, कॅफे दक्ष बांद्रा. ती लगेच सर्च करते आणि फोटो बघते आणि तिला आठवतं की तिची आई म्हणे की बघूया काय आहे ते. ही म्हणते की काव्या त्या व्हिडिओमध्ये ह्या कॅफेमध्ये बसली होती, हाच कॅफे वाटतोय त्या व्हिडिओमध्ये. इकडे रम्याला खूप म्हणजे खूप आनंद होतो. ही रम्या म्हणते की येस येस, सुनीताचा ऍड्रेस मिळाला. ही म्हणते की म्हणजे त्या पेनड्राईव्ह मध्ये जे नाही मिळालं आता सुनीताकडून कळेल. ही रम्या म्हणते की काव्या, आता तुझे सिक्रेट लवकरच कळेल आम्हाला. इकडे ही रम्या खुश असते आणि आता त्याच्यानंतर आपल्याला परत नंदिनीचा सीन दाखवलेला आहे. इकडे ही नंदिनी त्या जाहिरातकडे बघून हसत असते आणि तेवढ्या दरवाजाचा आवाज येतो आणि तेव्हा जीवा येतो, खूप दमलेला असतो आणि ही नंदिनी म्हणते की आलात तुम्ही, द्या. आणि ती त्याच्याकडनं बॅग घेते. जीवा बसतो आणि ही म्हणते की पाणी घ्या आणि पाणी देते. तो thanks म्हणतो, तो पाणी पितो आणि ही म्हणती तो पाणी पिता पिता ते सांडून जातो आणि ही म्हणते की अहो सावकाश, किती घाई करता. ही नंदिनी म्हणते की काय झालं, खूप थकवणारा गेला का आजचा दिवस? आणि ही नंदिनी म्हणते की दिवस थकवणारा गेला असेल पण आजची रात्र खूप फ्रेश असेल तुमच्यासाठी. ही नंदिनी म्हणते की मी एक काम करते, मस्त चहा करते आपल्यासाठी. ही नंदिनी म्हणते की तुम्ही कपात ना प्या, मी बशीत ना पिते, आपण असं सुर्र आवाज करून पिऊया, चल चला चला चला. हा जीवा म्हणतो की बस ना नंदिनी, आता किती बोलते, खूप बडबड करतेस ग. इकडे ही जीवा म्हणतो की मी ना दिवसभर सतत बोलत राहणाऱ्या लोकांमध्ये वावरतोय मी, आत घरी आल्यावर तुझी चाव चाव. नंदिनी म्हणते की चाव चाव? नंदिनी म्हणते की चाव चाव काय, मी काय शाळेत जाणारी दोन वेणा घातलेली मुलगी आहेस का, चाव चाव खायला. आणि हा जीवा म्हणतो की तू मस्करी करतेस. नंदिनी म्हणते की हो मस्करी होणारच. नंदिनी म्हणते की ऑफिस मधल्या सिरियस माहोल मधून आल्यानंतर बायकोने नवऱ्याची मस्करीच करायची असते, खरंच उडवायची असते त्याची, मग त्याचा थकवा असा असा पळून जातो. जीवा म्हणतो की तुझ्या अशा बोलण्याने माझा थकवा दूर होईल, माझा मूड फ्रेश होईल असं वाटतंयस का तुला? हा म्हणतो ऐक ना, एक काम कर प्लीज, एक ते शांत बस, नाहीतर खाली जा, खाली जा प्लीज. नंदिनी म्हणते की वा. नंदिनी म्हणते मी का जाऊ, ही माझी पण रूम आहे. जीवा म्हणतो मी तुझ्या पुढे हात जोडतोय, प्लीज शांत बस, डोकं दुखतंय ग माझं. नंदिनी म्हणते डोकं दुखतंय? ती म्हणते अरे मग बेस, तुम्हाला एक सांगू, त्या बाबांचं जेव्हा डोकं दुखायचं ना, घरी आल्या आल्या मला म्हणायचे नंदिनी तेलाची बाटली आणि तुझं टॅलेंट घेऊन ये. इकडे हा जीवा खूप थकलेला असतो, त्यामुळे तो त्याचे कपडे काढत असतो. जीवाला अशी ओढते आणि जोरात तिथे बसवते आणि तो हे काय? आणि ती नंदिनी म्हणते की अशी बसवायची आणि जोरात त्यांची डोकेदुखी अशी पळवायची. हा जीवा म्हणतो की काय करतेस तू?
नंदिनी म्हणते की ऑफिसने तुम्हाला रगडून काढलेत की नाही? नंदिनी म्हणते की मी मस्त तुमच्या डोक्याची मालिश करते, परेशानी भूल जाओगे मालिक. जीवा म्हणतो की नको. नंदिनी म्हणते की आप आंखें बंद कर लो और मालिश का मजा लो. जीवाचं न ऐकता ही नंदिनी त्याच्या डोक्यावर तेल ओतते आणि जोर जोरात म्हणते की तेल मालिश, तेल मालिश, तेल मालिश. आधी नको नको म्हणतो आणि तेल मालिश तर करून घेतो. आणि इथे रोमॅन्टिक सॉन्ग लागतं की जीव तोळा तोळा तुझ्यासाठी करतो, हे रोमॅन्टिक सॉन्ग लागलेलं असतं. आणि इकडे यांची तेल मालिश चालूच असते. इकडे हिच्या तेल मालिशने मात्र आता हा जीवा हसायलाच लागतोय. आणि ही नंदिनी म्हणते काय पसारेवाला कसं वाटतंय? जीवा म्हणतोय खूप हलकं वाटतंय, शांत वाटतंय. नंदिनी म्हणते की तुम्हाला असं हसताना बघून मला सुद्धा हलकं वाटतंय. नंदिनी विचारते काय मग अशी मालिश केली होती का कोणी तुमची? जीवा तिचे हात दोन्ही पुढे घेतो आणि म्हणतो की आजी नंतर तूच आहेस. आजीने फक्त डोक्यामधनं बोटं फिरवलेत ना, खूप शांत वाटायचं. असं बोलून जीवा तिथनं निघून जातो. नंदिनी म्हणते की जीवा, मी उद्या आजींचा हार मिळवलात ना तर तुमच्या नजरेतून तो हार विकण्याचा गिल्ट कायमच दूर होईल. नंदिनी म्हणते की मला दुसरं काहीही नकोय जीवा, बस मला तुम्हाला आधीसारखं हसताना बघायचंय. नंदिनी असं म्हटल्यानंतर त्यानंतर इकडे पार्थचा सीन दाखवलेला आहे. पार्थ म्हणतो की आई, आनंद मामाला भेटायला जातीयस तर सांगून नाही जायचंस का? पार्थ म्हणतो सगळं ठीक आहेत ना, ओके. पार्थ म्हणतो की हो आई, तुझ्याकडून सुद्धा काव्याला ऑल the best सांगतो. पार्थ म्हणतो की येताना सावकाश आहे. आणि तेवढ्या तिथे नंदिनी हसत हसत खाली आलेली असते. नंदिनी म्हणते की आईंशी बोलत होतात. पार्थ म्हणतो की हम्म. नंदिनी म्हणते की काय म्हणतायत, कधी येतायत आई? नंदिनी म्हणते की आई नाही तर करमत नाही येत आज. पार्थ म्हणतो की हो ना, आई नाही तर घर असं सुन सुन वाटतंय. पार्थ म्हणतो की त्यात आपला जीवा सुद्धा गप्प आहे. पार्थ म्हणतो की घर शांत शांत सुद्धा वाटतंय. पार्थ म्हणतो की ही शांतता खायला उठते हो. नंदिनी म्हणते की काहीच काळजी करू नका. नंदिनी म्हणते की तुमचे छोटे भैया आता फार काळ शांत राहणार नाहीयेत. नंदिनी म्हणते की त्यांच्यातले खोडकर जीवा बाहेर काढण्याचे माझे आपले प्रयत्न सुरू आहेत. बघूया. नंदिनी म्हणते की आत्ताच मालिश करून झोपवलंय त्यांना. आणि <laughs> पार्थ म्हणते की मालिश करून झोपवलंय म्हणजे ते लहान मुलासारखं. म्हणतो ते लहान मुलासारखं पावडर बिवडर लावून दुपट्यात गुंडाळून असं. नंदिनी म्हणते की पार्थ अहो काय बोलतायत तुम्ही? आणि नंदिनी म्हणते तुम्ही ना शब्दात पकडलं मला. नंदिनी म्हणते मालिश म्हणजे हेड मसाज म्हणते मी. पार्थ म्हणतो की I am sorry, I was just joking. Parth म्हणतो की थकला होता का खूप? नंदिनी म्हणते हो खूपच, त्यामुळेच थोडी चिडचिड करत होते. नंदिनी म्हणते की त्यामुळे मी ठरवलंय त्यांनी कितीही चिडचिड केली मी मात्र आपलं हसूनच उत्तर देणार आहे. पार्थ म्हणतो की वा, असा जोडीदार असेल तर भांडणाचे वारे व्हायलाच नको तुमच्या आयुष्यात. नंदिनी म्हणते की प्रत्येकाची पद्धत असली आपली आपली. आणि नंदिनी म्हणते तुम्ही नाही का माझ्या बहिणीला सांभाळून घेता? पार्थ म्हणतो काय ना, आपण मोठी भावंड आहोत, आपल्याला शहाणासारखं वागावंच लागतं. आणि नंदिनी म्हणते की खरं सांगू, आपल्या जोडीदारांचा हा वेडेपणा आहेत ना म्हणूनच मज्जा येते. तिने म्हणते, सगळे जर शहाण्यासारखे वागले तर काय गंमत आहेत सांगा तुम्ही. पार्थ म्हणतो की मांडलं हो तुम्हाला नंदिनी, मांडलं. पार्थ म्हणतो, काहीही झालं तरी तुम्ही आपल्या जीवाला खाली पडू देत नाही. एवढंच काय, जीवासोबत तुमची ही तारेवरची कसरत चालूच आहे. नंदिनी म्हणते, नाही हो, ते मन मारून काम करतायत, खरं तर तारेवरची कसरत त्यांचीच आहे, मी तर काय जे करते ते मनापासून करते. इकडे नंदिनी म्हणते की एनिवेज तुमची पार्टनर काय म्हणतेय, तिची उद्या महत्वाची परीक्षा आहेत ना. पार्थ म्हणतो की हम्म. आणि इकडे पार्थ म्हणतो की मन लावून अभ्यास करतायत त्या. पार्थ म्हणतो की त्यांना डिस्टर्ब व्हायला नको म्हणून बाहेर येऊन काम करतोय. इकडे पार्थ म्हणतो की त्या छान फोकसने अभ्यास करत असणार. असं बोलल्यानंतर इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आता मालिकाच एवढी भारी होती तर तिचा प्रोमो सुद्धा खूप छान असणार आहे. तर आपण तो प्रोमोही बघूयात की काय दाखवला आहे. इकडे पार्थ म्हणतो की काय तुम्ही चक्क तुमच्या मैत्रिणीला गेस्ट रूम मध्ये पाठवून मला चक्क इथे बोलावलंस रात्री झोपायला. हे आता पार्थ म्हणतो की असं वाटतंय आपल्या मैत्रीची गाडी आता संसाराच्या दिशेने चालली आहे. इकडे ही काव्य म्हणते की देशमुख मला आता अभ्यास करू द्या प्लीज. इकडे हा तिला फ्लँकेस देतो आणि ती तो फ्लँकेस हाताने अडवती. असं अडवल्यानंतर तिला तिचा भूतकाळ आठवतो आणि पार्थ म्हणतो की अरे वा, ती अडवायची चांगली पद्धत आहे. तर जीवा करतो तसंच इथे पार्थनेही केलेलं असतं. एवढं झाल्यानंतर आता सकाळ होते आणि रात्रच होते आणि ही नंदिनी म्हणते की उद्याचा पेपर तुला मस्तच जाणार आहे. पार्थ म्हणतो अनिशाच काय, तुमच्या क्लासमधल्या सगळ्यांना मागे सोडाल तुम्ही. ही नंदिनी म्हणते की फक्त अनिशाच नाही, जीविकाला सुद्धा. हा पार्थ म्हणतो की जीविका कोण? आता हे सगळं बघा कसं समोर येतं ते माहित नाही. आता इथे मात्र ह्या काव्याचा गोंधळ उडालेला आहे की पार्थने विचारलं जीविका कोण. ह्या प्रोमोमध्येच एवढा गोंधळ आहे तर उद्या मालिकेमध्ये पण किती गोंधळ.